नमस्कार, Maharashtra Kesariच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. प्रतापगड यात्रेला लाखो भाविकांची गर्दी, हर हर महादेवाच्या गजराने दुमदुमले प्रतापगड. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुका अंतर्गत येणाऱ्या ग्राम प्रतापगड नजीक असलेल्या डोंगरावर दरवर्षी महाशिवरात्री निमित्ताने यात्रा भरते. या यात्रेला दरवर्षी लाखो भाविक हजेरी लावतात. यात्रेत हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन पाहायला मिळत असून प्रतापगड किल्ल्यावर एका बाजूला भगवान शंकराची एकवीस फूट उंच भव्य मूर्ती आहे, तर दुसऱ्या बाजूला ख्वाजा उस्मान गणी हारुण यांची दर्गा असून दोन्ही समाज बांधव महाशिवरात्री निमित्त या किल्ल्यावर एकत्र येत नत नतमस्तक होतात. हर हर महादेवाच्या गजराने संपूर्ण परिसर दुमदुमले असून लाखो भाविक भक्तांनी यात्रेला हजेरी लावली आहे.
हे खऱ्या अर्थानं अलीकडच्या राजकारणामध्ये जे ध्रुवीकरणाचं राजकारण जे सुरू झालेलं आहे आणि धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करून जनतेचे मुद्दे बाजूला सारण्याचा जो प्रयत्न जो सुरू आहे, त्यांना हे शिकण्यासारखे हा हे स्थळ आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण पाहिलं असेल की हिंदू असेल तोही दर्ग्यामध्ये जाऊन प्रार्थना करतात आणि इथली तर प्रथा वेगळी आहे की शेती हंगाम करायचा असेल तरी त्यांना दर्ग्यावर ते जातात. पहिलं पीक निघालं तर ते त्याला नैवेद्य चढवतात, ते दर्ग्यावर चढवतात हिंदू लोक. अशी प्रथा इथं आहे. मुस्लिम सुद्धा शिवरात्रीला या ठिकाणी उत्साहाने साजरे होतात, साजरा करतात. अशी परिस्थिती आहे. आणि ही जी भाईचारा जो आहे हा आपल्याला बघण्यासारखा आणि याचा आनंद वेगळा आहे. पण आज या आनंदावर विरजण टाकण्याचं काम जे सुरू आहे ते बरोबर नाही. आणि म्हणून या शिवरात्रीच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी एक संकल्प घ्यावा, कारण की भगवान शिवजी या सृष्टीचे दैवत आहेत आणि त्या दैवताचा त्याच प्रकारे आशीर्वाद होता, हे सगळ्यांनी मान्य केला पाहिजे. मी या निमित्तानं महाराष्ट्रातल्या आणि देशाच्या तमाम जनतेला शिवरात्रीच्या पर्वाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
संपूर्ण देशात महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला असून सर्वत्र भगवान भोलेनाथाचा गजर आपल्याला पाहायला मिळतो. अशाच प्रकारची वैशिष्ट्यपूर्ण यात्रा गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील प्रतापगड किल्ल्यावर दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी भरली. या यात्रेला लाखो हिंदू व मुस्लिम भाविक संपूर्ण जिल्ह्यातूनच नव्हे तर इतर राज्यातून सुद्धा या यात्रेत हजेरी लावत भगवान शंकर तसेच या ठिकाणी सुमारे तीनशे वर्षाआधी होऊन गेलेले ख्वाजा उस्मान गणी हारुणी यांच्या दर्ग्यावर नतमस्तक होतात. महाशिव शिवरात्रीच्या पर्वावर हिंदू व मुस्लिम बांधव एकत्रित येऊन हा सण साजरा करीत असल्यामुळे या ठिकाणचे महत्त्व दिवसेंदिवस वाढतच चालले आहे.
अ, प्रतापगड या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दहा लाखापेक्षा जास्त लोक चार दिवसामध्ये येतात आणि साधारणतः ही सगळी लोकं जी असतात ते हे ग्रामीण भागातील असतात. या ग्रामीण भागातील लोकांना त्यांची संपूर्ण तपासणी करण्याच्या दृष्टीनं त्यांचं या ठिकाणी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे.
नाही, दरवर्षी आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे इथे महाप्रसादाचं आयोजन करतो आणि म्हणून या महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर दरवर्षी प्रतापगडला येणं होतं, दर्शन घेणं होतं, महादेवाचे दर्शन आणि आशीर्वाद घेणं होतं आणि आपल्या संपूर्ण गोंदिया भंडारा जिल्ह्यासाठी हा आशीर्वाद दरवर्षी माग मागण्यात येतो की आपला हा जिल्हा सुजलाम सुफलाम अस असला पाहिजे.
यात्रेत आलेल्या भाविकांकरिता नेते मंडळींच्या वतीने ठिकठिकाणी महाप्रसादचे आयोजन करण्यात आले, तर जिल्हा प्रशासनाच्या वतीने भाविकांकरिता एस टी बसची सोय करण्यात आली आहे. ही यात्रा घनदाट जंगल भागात भरत अस असल्याने आणि भगवान शंकराची मूर्ती ही उंच पहाडावर असल्याने भाविकांना कुठलाही त्रास जाणू नये यासाठी आरोग्य विभागाच्या वतीने हेल्थ कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. पाच दिवस चालणाऱ्या या यात्रेत इतरही राज्यातील भाविक मोठ्या संख्येत हजेरी लावत असून ही यात्रा घनदाट जंगल भागात भरत असल्याने पोलिसांचा चोख बंदोबस्त यात्रेत लावण्यात आला आहे. तर ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय प्रशासनाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी नाना पटोले आमदार, राजकुमार बडोले आमदार, प्रणय फुके आमदार, लायकराम भेंडारकर जिल्हा परिषद सदस्यसह अनेक नेते मंडळींनी हजेरी लावली आहे.